नाशिक ग्रामीण पोलिसांची धाडसी कारवाई. या कारवाईमध्ये पकडला दोन किलो चारशे त्रेसष्ट ग्रॅम गांजा. दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी ओझरमध्ये सायंकाळी साडेपाचच्या सुमारास बाणगंगा पतसंस्थेच्या शेजारी जुनी पाण्याची टाकी, महात्मा फुले चौक, भिलाटी येथे एक व्यक्ती गांजा विक्री करत आहे, अशी माहिती गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळाली होती. गुप्त बातमीप्रमाणे नाशिक ग्रामीण पोलिसांनी त्यास मुद्देमालासह आरोपीला पकडले. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नाशिक ग्रामीण हरीश खेडकर यांच्या सूचनेप्रमाणे व मार्गदर्शनाने पोलीस अधिकारी यांनी सदर कारवाई केली. या कारवाईमध्ये ओझर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर केदार व नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा अधिकारी व कर्मचारी तसेच ओझर पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या संदर्भात ओ टी व्हीशी बोलताना ओझर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर केदार यांनी अधिक माहिती दिली.
ओझर पोलीस स्टेशन येथे काल अ, स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी अधिकारी हे गस्त करत असताना त्यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की ओझर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अ, भिलाटी परिसरामध्ये एक व्यक्ती ही गांजा सदृश अंमली पदार्थ विकत आहे. सदर अ, अंमलदार अधिकारी यांनी आम्हाला माहिती दिल्यानंतर आम्ही गॅझेटेड ऑफिसर म्हणून सदर कारवाई करता मान्य वरिष्ठांना माहिती अवगत करून सदर कारवाईच्या अनुषंगाने शासकीय पंच व योग्य ती अ, सरंजाम घेऊन सदर ठिकाणी आम्ही जाऊन छापा टाकला असता सदर ठिकाणी भाऊसाहेब सीताराम बंद्रे, वय चौवेचाळीस, हे आम्हाला अंमली पदार्थाचे गांजा सदृश मुद्देमालासह मिळून आले. सदर व्यक्तीच्या ताब्यामध्ये दोन किलो चारशे त्रेसष्ट ग्राम गांजा हा मिळून आला. आरोपितास अ, मिळालेला गांजा हा मी घटनास्थळावरतीच अ, व्हिडिओग्राफीच्या सहाय्याने व ई साक्षीच्या मदतीने ताब्यात घेऊन तो जागेवरच सीलबंद केला. आरोपीला घेऊन पोलीस ठाण्यास आणले असता आज रोजी मान्य न्यायालयासमोर त्याला हजर केले. मान्य न्यायालयाने त्याला तीन दिवस पोलीस कोठडी रिमांड दिला आहे. तरी पोलीस कोठडी रिमांडमध्ये सदर गांजा हा त्याने कोणाकडून विकत घेतला किंवा त्याला कोण पुरवठा करतो याबाबतचा तपास करीत आहोत आणि पुढील तपास चालू आहे. धन्यवाद. तसेच ओझर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आणि सर्व ग्रामस्थांना माझी विनंती आहे की जर आपणास अशा प्रकारची कुठल्या प्रकारची अवैध अ, कृती चा- चालू असल्याची माहिती मिळाली तर आम्ही त्यांनी आम्हाला तात्काळ आमच्या मोबाईलवरती, पोलीस स्टेशनच्या क्रमांकावरती आमच्या गोपनीय कर्मचाऱ्यांना तात्काळ माहिती द्यावी. त्याबद्दल कुठल्या प्रकारची कसोटी करण्यात येणार नाही. तात्काळ कारवाई करण्याची तजवीज ठेवणार आहोत.